नमस्कार, आज आपण डिंकाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी 250 ग्रॅम खोबरं, 250 ग्रॅम खारीक, 250 ग्रॅम गूळ, काजू, डिंक, बदाम, खसखस, 1 वाटी तूप, वेलची पावडर. प्रथम खसखस भाजून घेणे. खसखस मंद आचेवरती भाजणे. त्यानंतर एका वाटीमध्ये काढून घेणे. त्याच्यानंतर पॅनमध्ये तूप घेणे, त्याच्यामध्ये काजू भाजून घेणे. काजू भाजून झाल्यानंतर डिंक तळून घेणे. डिंक तळताना डिंक पूर्णपणे फुललेला असावा. जर डिंक पूर्ण फुलला नाही तर कचकच लागू शकतो. तळून झाल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेणे. त्याच्यानंतर खोबरे भाजून घेणे. खोबऱ्याचा कलर जास्त लालसर होऊ देऊ नये. त्याच्यानंतर खोबरे काढून घेणे. आता खारीक आणि खोबरं दोन्ही मिक्स करून मिक्सरला वाटून घेणे. खोबरं आणि खारीक एकत्र वाटल्यामुळे व्यवस्थित बारीक होतात. त्याच्यानंतर डिंक बारीक करून घेणे. अर्धा डिंक बारीक करून घेणे, अर्धा डिंक आहे असा मिश्रणामध्ये ओतणे. खसखस, काजू, बदाम, वेलची पावडर घालणे. त्याच्यानंतर सर्व मिश्रण एकत्रित करून घेणे. गॅसवरती पातेलं ठेवून त्याच्यामध्ये गूळ ओतणे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतणे, कारण जर पाणी ओतलं नाही तर गूळ पातेल्याला चिटकून बसेल.
हळूहळू गूळ हलवत राहणे, त्याच्यानंतर तो वितळला जाईल व त्याचा पाक तयार व्हायला सुरुवात होईल. पण इथे आपल्याला कडक पाक करायचा नाही आहे. थोडा चिकटपणा आल्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणे, गॅस बंद करणे आणि त्याच्यामध्ये मिश्रण घालून घेणे. मिश्रण घातल्यानंतर एकसारखे हलवून घेणे, नंतर 2 चमचे तूप घालू शकता आणि मिश्रण एकसारखे हलवून झाकून ठेवणे. गरम गरम असल्यामुळे लगेच आपल्याला लाडू वळायला येत नाहीत, त्याच्यामुळे एक 10 मिनटं त्याला झाकून ठेवणे. एक 10 मिनिटांनंतर आपण लाडू वळायला सुरुवात करू शकतो. आणि ह्याचे लाडू पटकन वळले जातात. असे हे डिंकाचे लाडू तयार. या मिश्रणामध्ये आपल्याला 15 ते 20 लाडू तयार होतात. गुळाचे लाडू असून सुद्धा हे लाडू खूप मऊसूत होतात.